पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
उपसरपंच तुषार खांडेकर यांच्या आंदोलनास राष्ट्रवादी विधानसभा क्षेत्रप्रमुख अजित पवार गट महादेव दबडे यांचा पाठिंबा. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की, मालगाव ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात दिरंगाई होत असल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांनी मिरज पंचायत समितीचे गटविकास अधिकाऱ्यांवर प्रश्नांचा भडीमार करत धारेवर धरले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गट मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीस गैरहजर असलेले मालगावचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर कारवाईसाठी उपसरपंच तुषार खांडेकर यांनी पंचायत सुरू केलेल्या ठिय्या आंदोलनास महादेव दबडे यांनी भेट दिली. उपसरपंच तुषार खांडेकर यांच्याशी चर्चा केली, तसेच गटविकास अधिकाऱ्यांचीही त्यांनी भेट घेऊन कारवाईबाबत चर्चा केली. महामानव डॉक्टर बाबासाहेबांच्या जयंतीस गैरहजर राहणे ही बाब कारवाईसाठी पात्र आहे. 15 एप्रिल रोजी तक्रार दिली असताना प्रशासन कारवाईसाठी 2 महिन्याचा कालावधी लावत असेल तर पंचायत समितीच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण होतो. प्रशासन ग्रामविकास अधिकाऱ्यांना पाठीशी घालत आहे काय, यासह ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या चुकीच्या कारभारासह अनेक प्रश्नांचा भडीमार करीत गटविकास अधिकाऱ्यांना धारेवर धरले. गटविकास अधिकारी डॉक्टर संध्या जगताप यांनी ग्रामविकास अधिकाऱ्यावरील कारवाईबाबत चौकशी समितीच्या अहवालानंतर कारवाई करण्यात येणार असल्याचे दबडे यांना सांगितले. यावेळी राष्ट्रवादीचे युवक उपाध्यक्ष उत्कर्ष खाडे, सचिन कांबळे, सुलेमान मुजावर, देशभूषण उपाध्ये, पिंटू नाईक, प्रदीप सावंत यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe.
तालुक्यातील मालगाव गावामध्ये 14 एप्रिल 2024मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जो ग्रामपंचायत कार्यक्रम घेण्यात आला होता, सदर कार्यक्रमास मालगाव ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे त्यावेळेला कार्यक्रमात उपस्थित होते. अशी तक्रार मालगाव गावचे उपसरपंच तुषार खांडेकर यांनी 15 एप्रिलला दिलेली असताना सुद्धा गेले 3 महिने प्रशासनानं कोणतीही कार्यवाही केली नाही. त्यामुळं प्रशासनानं जाणीवपूर्वक त्या सुरेश जगताप यांना पाठीशी घातलेलं आहे. त्यामुळं आमचे मित्र तुषारभाऊ खांडेकर व ग्रामपंचायत सदस्य कपिलदादा कबाडगे दोघंजण उपोषणाला बसले आहेत. यांना आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या विधानसभा क्षेत्राचा पाठिंबा आहे. तरी सांगली जिल्हा प्रशासनाने तात्काळ या आंदोलकांना न्याय द्यावा आणि जे सुरेश जगताप यांच्यावर तात्काळ कडक कारवाई करावी, अन्यथा न्यायालयात आम्हाला राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांची भेट एक शिष्टमंडळ घेऊन भेट घेणार आहे आणि कारवाईची मागणी करणार आहे.